सेनापती कापशी ग्रामदैवत साक्षात पार्वती भवानीचा अवतार श्री भावेश्वरी देवी. सेनापती कापशी हे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील वसलेले गाव, ज्या गावाला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून इतिहास लाभलेला आहे. सरनोबत मालोजी बाबा घोरपडे, सरसेनापती संताजीराव घोरपडे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्यांचेच वंशज तेरावी पिढी श्रीमंत रानोजीराजे घोरपडे व श्रीमंत उदयबाबा घोरपडे इथे वास्तव्यास आहेत. याच मातीतील हुतात्मा करवीर रया स्वामी, हुतात्मा शंकरराव इंगळे, शहीद जवान सुभाष भोळे, धोंडीराम वेटाळे, वसंतराव जगदाळे अशा वीरांनी आपल्या देशासाठी आपले बलिदान दिले. अशा वीरांची ही भूमी. सेनापती कापशी गावची ग्रामदेवता श्री भावेश्वरी देवी हे कापशी बरोबरच बाळीग्रे, बाळेघोल, माध्याळ, नंद्याळ, करड्याळ, कासारी, अलाहाबाद या गावातील ग्रामदैवता म्हणून प्राचीन काळापासून ओळखली जाते. श्री भावेश्वरी देवी ही साक्षात पार्वती व भवानीचा अवतार आहे. कापशीच्या मध्यवस्तीत दक्षिणमुखी तिचे मंदिर आहे. ती स्वयंभू पाषाण मूर्ती असून दोन्ही बाजूला हत्ती कमलपुष्पात बसलेल्या गजलक्ष्मीच्या रूपात आढळते. धर्मशास्त्रानुसार एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान विठू लोहार या कलावंताने वज्रलेप केल्याचे जाणकार लोक सांगतात. कालांतराने कापशीचे तत्कालीन सरपंच कै आनंदराव नाईक यांनी आपल्या कारकिर्दीत सर्व भक्तांच्या सहकार्याने मूळ मूर्ती आहे तशीच ठेवून नवीन मूर्तीची स्थापना केली. सन दोन हजार पाचच्या दरम्यान प्रल्हाद इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने पुन्हा एकदा मंदिरात नवीन पद्धतीच्या मूर्त्या व डिझाईनचे काम शिल्पकार एम डी रावण यांच्याकडून करून घेतले. मात्र त्यावेळी सुद्धा गाभाऱ्यातील पाणी थांबवणे शक्य झाले नव्हते आणि हा गंभीर प्रश्न शशिकांत खोत यांनी सोडवला. त्याचबरोबर त्यांच्या प्रयत्नातून आज सेनापती कापशी इथे भव्य दिव्य असे सरसेनापती संताजीराव घोरपडे यांचे स्मारक आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आमदार हसन सो मुश्रीफ यांच्या सहकार्याने गावातील तसेच तालुक्यातील बहुतांश मंदिरे नव्याने उभी केली होती. कापशीचे ग्रामदैवत श्री भावेश्वरी मंदिराची नव्याने उभारी करण्याची गरज ओळखून शशिकांत दादा खोत यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्र देवस्थान उपसमिती स्थापन केली व गावातील सर्व लोकांची मते जाणून श्री भावेश्वरी देवीचे मंदिर लोकवर्गणीतून उभा करण्याचे ठरवण्यात आले. ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असणाऱ्या भावेश्वरी देवीसाठी गावातून उत्स्फूर्तपणे देणगीदारांचा ओघ वाढू लागला. यामुळे कामाला चांगली गती आली. यातच नामदार हसन मुश्रीफ यांचीही मोलाची मदत मिळाली व संपूर्ण मंदिराचे काम पूर्णत्वास आले. दत्त देवस्थान आडीमठाचे पीठाधीश परमपूज्य राजीवजी महाराज यांच्या हस्ते आत्ताच्या मंदिराच्या वास्तुशांती व कलशारोहण विधी पार पडला. आज हे मंदिर परिसरातील सर्वात सुंदर नेटके आणि देखणे मंदिर म्हणून चर्चेत आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातूनच श्री भावेश्वरी मातेच्या सुंदर मूर्तीचे दर्शन होते. देवीचा वार मंगळवार असला तरी कापशी व पंचक्रोशीतील लोक आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात श्री भावेश्वरी मातेच्या आशीर्वादानेच करतात. प्रतिवर्षी महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी देवीचा जागर व बुधवारी यात्रा भरते. जागरा दिवशी भाविक देवीला दंडवत घालतात, देवीची ओटी भरतात व गोड नैवेद्य अर्पण करतात.
रात्री देवीचा सबीना व सासनकाठी नाचवण्याचा कार्यक्रम होतो. यात्रेला दूरवरून येणाऱ्या लाखो पै पाहुण्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी विविध स्पर्धा व कलाविष्कारांचे आयोजन यात्रा कमिटीच्या वतीने केले जाते. दोन हजार तेवीस पासून दोन दिवसांच्या यात्रेचे नियोजन चार दिवसांचे करण्यात आले. दोन हजार तेवीसच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आनंदराव घोरपडे यांच्यासह संपूर्ण कमिटीने नेटके नियोजन करत दोन दिवसांची यात्रा चार दिवस साजरी करत सलग तीन वर्ष आता यात्रा चार दिवसांची झाली आहे.
दोन दिवसाची यात्रा खास महिलांच्यासाठी म्हणून आम्ही चार दिवसाची केलेली आहे. न भूतो न भविष्यतो अशी ही यात्रा भरवून आम्ही महिलांच्यासाठी खास दोन दिवसाचे कार्यक्रम ठेवून त्यांना कुठल्याही प्रकारचं म्हणजे अडचण न येता ही व्यवस्थितरित्या यात्रा पार पाडण्याचं आपण सगळ्यांनी मानस धरलेला आणि ही यात्रा यशस्वी आम्ही पूर्ण केलेली आहे आणि इथून पुढे ही देखील आम्ही करत राहू. आणि महिलांना ही यात्रा चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी महिलांना आम्ही सगळ्याही पद्धतीचं सहकार्य करून तिन्ही आम्हाला सहकार्य करतात आणि गाव सगळे सहकार्य करत आहे. महिलांना दोन दिवस यात्रेमध्ये पोळ्या करणे किंवा दुसऱ्या दिवशी असं होत होतं की ते मटण शिजवणे किंवा हे करणे असं होत होतं, पण त्या महिलांना यात्राच बघता येत नव्हती. म्हणून आम्ही असं आम्ही टीमने आमच्या की असं ठरवलं की त्यांना पुढे दोन दिवस यात्रा भरवून त्यांना ही यात्रा बघितली पाहिजे किंवा त्यांना ही समजली पाहिजे यात्रा का असत्या. त्यांना कधीच यात्रा समजत नव्हती की आपल्या गावात यात्रा किती आणि कशा पद्धतीने भरत्या. ते आता ह्या दोन हजार तेवीसपासून हे तीन वर्ष झाले, आता त्यांना कळायला आलं की आपल्या गावात यात्रा कशा पद्धतीने भरत्या. आणि त्यासाठी आम्ही मानस बाळगला की बाबा यात्रा ही चार दिवसाची करायची. याचं कारण फक्त चार दिवसाचं करण्याचं कारण हे महिलांचा महिलांना प्राधान्य देण्यासाठी आम्ही चार दिवसाचा यात्रा भरवलेली आहे.
चिकोत्रा खोऱ्यातील खास आकर्षण म्हणून आज कापशीच्या यात्रेकडे पाहिले जात आहे. यामध्ये महिलांसाठी जास्तीत जास्त करमणुकीचे कार्यक्रम आयोजित केले जातात. सेनापती कापशीची दरवर्षीप्रमाणे होणारी देवीची यात्रा पंचक्रोशीतील एक वेगळेच आकर्षण ठरत आहे. भावेश्वरी यात्रेसाठी कमिटीकडून भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी कमिटी सदैव कटिबद्ध असलेली पाहावयास मिळत आहे. कमिटीमध्ये अध्यक्ष वैभव थट्टेवाले, माजी अध्यक्ष आनंदराव घोरपडे, उपाध्यक्ष सागर हंसनाळे व मिलिंद काळेबेरे, कार्याध्यक्ष अवधूत आठवले, सहकार्याध्यक्ष पांडुरंग तेलवेकर, सेक्रेटरी विजय कुराडे, खजिनदार शुभम खराडे, सहसचिव धनाजी सेनापतीकर, सदस्य बाळासो अनुसे, रुपेश मुतनाळे, राजेंद्र नाईक, बंडा परेट व कमिटीचे सहखजिनदार आनंदा खराडे या सर्वांचे यात्रेनिमित्त बहुमूल्य योगदान लाभले आहे.
भावेश्वरी ही दक्षिणाभू दक्षिणाभिमुख देवी आहे देवी आहे. त्यामुळं असं म भक्तांना येणाऱ्या सगळ्या संकटापासून मुक्त करण्याची तिची शक्ती आणि त्याच्यामुळेच एक ग्रामदैवत आणि कापशी पंचकृषीमध्ये शिव आणि शक्ती भैरवनाथ किंवा भावेश्वरी असे देवस्थान बघायला मिळतात. आणि अतिशय लोकही श्रद्धे या देवीचा आपलं अगदी येतात आणि सगळ्या बाहेरवाशींनी या यात्रेला आवर्जून येतात आणि त्यामुळं एक वेगळा उत्साह प्रत्येक यात्रेत आणि दसऱ्यातही वेगवेगळ्या प्रकारच्या विविध रूपातील पूजा हे इथलं खास आकर्षण असतं. आणि आज यात्रेनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम, महिलांसाठी करमणुकीचे कार्यक्रम, वेगवेगळ्या स्पर्धा आणि अशी म्हणजे या पंचक्रोशीत यात्रा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि त्यामुळं ऐतिहासिक नगरीबरोबर एक धार्मिक ही एक आपली स्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही आणि हे महात्म्य देवीमुळेच वाढत आहे.
Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.